हाय, हॅलो आणि नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? तर मी पुष्पा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लास्ट टाईम मी तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केली होती जेव्हा मी इथल्या मॉलमध्ये गेले होते आणि तिथे मी काही किचनची पण शॉपिंग केली होती, तर ती आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर मी माझं जे मनी प्लांट आहेत की जे मी घरामध्ये ठेवते ते ना मी थोडा वेळ थोडा ऊन लागावं म्हणून बाहेर ठेवले होते आणि आज त्या दिवशी खूप जास्त ऊन देखील होतं, तर म्हटलं आज थोडा वेळ त्याला उन्हामध्ये ठेवते. तर हे मी पंधरा दिवसातून एकदा करते, कारण जरी ते इंडोर प्लांट असतील ना तरी त्यांना पण थोडंफार उन्हाची गरज असते. तर हे माझं अधेमध्ये जेव्हा मला वेळ भेटतो तेव्हा मी हे करते आणि सकाळी ठेवल्यावरती डायरेक्टली संध्याकाळीच ते मी आतमध्ये घेते. तर हे एक जे प्लांट होतं ना ते मी बाहेर म्हणजे एंट्रन्सला ठेवलेलं आहे आणि हे जे दुसरं जे मनी प्लांट होतं ते मी कधीतरी किचनमध्ये किंवा कधीतरी बेडरूममध्ये ठेवते. तर तुम्ही बघू शकता हे जे कटिंग्ज आहेत ना मनी प्लांटचे ते मी कट करून लावले होते, तर ते किती वाढलेले आहेत, त्याची मुळं खाली तुम्ही बघू शकता की किती मुळं झाले होते. तर असे जर आपण मनी प्लांट ठेवले ना आणि पाणी त्याचं जर चेंज करत गेलो ना तर खूप छान ग्रो करतात आणि त्यांना जास्त काही केअर करायची गरज नाही आहे. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी खूप काही काही आत्ता माझ्याकडे क्रॉकरी युनिट आलं होतं, तर म्हटलं क्रॉकरीमध्ये काहीतरी युनिक आयटम घ्यावे, तर मला खूप सारे ब्रास आयटम्स भेटले, तर मी ते आज तुम्हाला दाखवते, शेअर करते तुमच्यासोबत. तर हे आहे तीन सेटमध्ये मी घेतलेलं आहे. तर हे ट्रे टाईप मी यूज करणार आणि एक कढाई दिसते तुम्हाला, तर त्याचे जे शेप आहेत ना ते वेगळे वेगळे आहेत, एक ओव्हल शेप आणि एक आपला नॉर्मल ट्रायंग्युलर आहे, पण त्याला जे हँडल दिलेत ना त्याच्याने इतका छान लुक आला आहे. आणि हा जो ट्रे आहे ना हा आपण आता गणपती किंवा दिवाळीला आपल्या घरी जेव्हा गेस्ट येतील तर आपण ना त्याच्यामध्ये काही पण सर्व करू शकतो. तर मी असा मल्टीपर्पजसाठी हा ट्रे घेऊन आलेली आहे. आणि ही जी कढाई आहे ना तुम्ही बघितलीत ना तेवढी छान आहे आणि मला ह्याचा जो शेप आहे ना तो खूप आवडला. आणि प्राईज वाईज जर बघितलं ना तर ह्याच्या प्राइजेस खूप जास्त नव्हत्या, कारण ते जे शॉप होतं ना तिथे थोडे रिझनेबल प्राईस वाटल्या मला, म्हणून मी काही जे मला हवे होते ते आयटम्स घेतले. तर माझी ही शॉपिंग तुम्हाला कशी वाटली, माझे हे कढाई वगैरे जे आहे हे तुम्हाला कसं वाटले मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जेव्हा पण मी हे यूज करेन तेव्हा नक्की तुमच्यासोबत शेअर करेन.
तर तुम्ही बघू शकता हा होडीसारखा शेप आलेला आहे आणि हे मला खूप जास्त आवडलं. म्हणजे आपण दरवेळेस क्रॉकरी घेताना ना काचेची घ्यायचा विचार करतो, म्हणजे मी देखील तुमच्यासारखाच विचार करते कधीतरी, असं वाटतं की काचेचीच घ्यावी, पण माझ्याकडे काचेची देखील क्रॉकरी आहे आणि आत्ताही मी थोडीशी नवीन आणि युनिक ट्राय करायचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर हे जे आहेत ते सर्विंग स्पून्स आहेत आणि तुम्ही याची जे फिनिशिंग बघितलीत ना तर ही इतकी छान फिनिशिंग आहे आणि ह्याचा जो कलर आहे ना तो पूर्ण रोज गोल्ड आहे आणि हे पूर्णपणे हे जे माझे तांब्याची भांडी आहेत ना ह्याला पूर्ण व्यवस्थित मॅच होत आहे आणि यासोबतच म्हणजे ह्या सर्विंग स्पूनसोबतच मी आपले छोटे स्पून्स देखील घेतलेले आहेत. तर मला ह्याचा देखील कलर खूप जास्त आवडला आणि मला रोज गोल्ड कलर थोडा जास्त आवडतो. आता जे छोटे स्पून्स होते ना त्याच्या आधी मी एक असे प्लास्टिक कव्हरचे जे स्पून्स असतात ज्याचे छान असे डेकोरेटिव्ह दिसतात ते घेतले होते, पण नंतर मला हे सर्विंग स्पून दिसल्यानंतर मी यालाच मॅच करण्यासाठी हे सिम्पलवाले जे स्पून्स आहेत ज्याचा सेम रोज गोल्ड कलर आहे हे दोन मी घेऊन टाकले आणि हे सेट ऑफ सिक्समध्ये आहेत. आणि प्राईस जर तुम्हाला मी सांगेनच ह्याच्या की किती किती आहेत, तर हे वन एटी फोरला पर पीस होते जे सर्विंग स्पून्स आहेत आणि हे जे छोटे आहेत ना तो मला काहीतरी सेवन एटी फाईव्ह समथिंगला ते सहा स्पून्स भेटलेले आहेत. आणि ह्या ज्या कढया आहेत त्या मला आता प्राईस प्रॉपर आठवत नाही आहे, पण मी तुम्हाला नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याच्या प्राइजेस ज्या आहेत त्या शेअर करेन. त्यानंतर इथे मी ह्या अशा तांब्याच्या दोन बरण्या ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. तर ह्या का घेतलेल्या आहेत ते तुम्हाला दिसत असेल, त्याची जी क्वालिटी आणि त्याचं जे लुक आहे ना तेवढा छान येतं आहे. आणि हे मी असं मॅच केलेलं आहे, तुम्ही तुम्हाला जो मी पहिले ट्रे दाखवला त्या ट्रेचं परफेक्ट मेजरमेंट घेऊन मी हे ज्या दोन बरण्या आहेत ना त्या घेतलेल्या आहेत. तर तो जो ट्रे आहे ना त्याच्यामध्ये ह्या व्यवस्थित बसतात. आणि माझ्या डायनिंग टेबलवरती ना मला खूप काय काय चेंजेस करायला आवडतात किंवा माझा जो छोटा म्हणजे जरी गेस्ट वगैरे आलेत ना त्यांना सर्व करण्यासाठी आहे ना मी हे असं सेट केलेलं आहे. आणि ह्याचा लुक जर तुम्ही बघितलात ना एवढा छान आलेला आहे, जे मला तरी आवडलं. आणि ह्या ज्या बरण्या आहेत ना ह्या ऑनलाईनमध्ये बघितल्या होत्या मी, ह्या थोड्याशा पातळ मटेरियल आहे पण आपल्याला फक्त सर्विंगसाठी म्हणजे डेली यूजसाठी तर यूज करणार नाही आहे आपण, त्याच्यामुळे ह्या मला चांगल्या वाटल्या तर मी या दोन बरण्या ज्या घेतलेल्या आहेत. आणि ह्याचं प्राईस काहीतरी two thirty rupees per piece, म्हणजे एक जी बरणी आहे ती टू थर्टी रुपीजची आहे. तर मला याची क्वालिटी ठीकठाक वाटली.
अ, तर हे मी हॉटपॉट स्टँड आणले. तर माझा जो ब्रेकफास्ट टेबल आहे ना तिथे मी सगळं जेवण ठेवते आणि तो आहे लाकडी, तर त्याच्यावरती ना स्क्रॅचेस येतात आपला जो स्टीलचा हॉटपॉट स्टँड असतो त्याच्याने, त्याच्यामुळे हे मी घेतलेले आहे. तर हे लाकडी आहेत आणि ह्याला स्टॉपर्स देखील आहेत रबरचे, त्याच्यामुळे याच्यावरती ना व्यवस्थित ग्रीप होईल आणि काही हलणार नाही. आणि स्पृहा सार आजकाल सारखी किचनमध्ये येते, त्याच्यामुळे मला या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायला लागते. अ, त्यानंतर अ, हे मी तेलाची बरणी घेतलेली आहे, काचेची आहे, आपलं नॉर्मल ब्रँड सिग्नोरा वेअरची आहे. तर सिग्नोरा वेअर जर तुम्हाला माहीत असेल ना तर त्याची काच खरंच खूप छान आणि पातळ आहे. आणि ही जी बरणी तुम्हाला दिसते ना ही इतकी लाईट वेट आहे, म्हणजे जास्त वजन नाही आहे, फक्त जे काही येईल ते तेलाचं वजन आहे. आणि ह्याचं जे तोंड आहे ना ते थोडंसं वाईड आहे, त्याच्यामुळे ना तेल आपल्याला भरताना देखील सांडत नाही. तर हे एक मला छान वाटलं. माझ्याकडे आधीची पण एक, अ, तेलाची अशीच, अ, बरणी आहे, तर ती मी आता देवघरामध्ये यूज करेन आणि ही मी किचनमध्ये घेईन. आणि याच्यामध्ये ना तेल थोडं जास्त पण, अ, बसतं. अ, त्यानंतर नेक्स्ट आहे हे मिल्क बॉयलर. तर हे एक लिटरचं आहे. तर मला वाटलं ह्याची क्वालिटी थोडी चांगली असेल, पण, अ, जितका वेळ म्हणजे ह्याच्यामध्ये आता मी तुम्हाला आज रिव्ह्यू करते, ही माझी खूप जुनी म्हणजे व्हिडिओ शूट केलेली आहे मी. आता ह्याला यूज करून मला पंधरा वीस दिवस झालेले आहेत, पण याची जी क्वालिटी आहे, quality wise it is good आणि मिल्क बॉयलर म्हणून व्यवस्थित काम करतं. पण, अ, जर तुमच्याकडे वेळ नसेल ना, तुम्हाला पटकन दूध गरम करायचं असेल ना, तर, अ, हे खूप वेळ घेतं आणि आपल्याला पटकन लक्षात पण येत नाही की दूध तापलं आहे की नाही, कारण वरती येत नाही मिल्क बॉयलरमध्ये दूध, त्याच्यामुळे कळत नाही की दूध, अ, तापलं आहे की नाही व्यवस्थित. अ, तर मला काय होतं, मला स्पृहासाठी ना ती कधीतरी अचानक रडते, त्याच्यामुळे मला लगेच दूध लागत असतं. त्याच्यामुळे मी जर सकाळी गरम करून ठेवलं असेल ना तर ह्याच्यामध्ये मी कधीतरी गरम करून ठेवते. पण, अ, मेन म्हणजे, अ, असं इमर्जन्सीला मिल्क बॉयलरचा काही, अ, यूज नाही आहे. अ, त्यानंतर हे एक सर्विंग पॉट म्हणजे थोडंसं युनिक वाटलं, कारण त्याला हँडल देखील आहे आणि हा पूर्ण स्टोनवेअर आहे आणि नेस्टासियाचा प्रॉडक्ट आहे. ह्याची जी फिनिशिंग आहे ना ती मला खूप जास्त आवडली, त्याच्यामुळे मी घेतला. आणि हा मी घेतला नसता, अ, मी हे बाकीचं जे सामान आहे ना त्या दुकानात पण मी खूप वेळ होते, पण त्याच्या आधी मी हे घेतलं होतं, त्याच्यामुळे हे सोबत आलेलं. पण याची क्वालिटी खूप छान आहे, म्हणजे मला आवडलेला असा प्रॉडक्ट आहे. तर I hope तुम्हाला माझ्या आजची व्हिडिओ आवडली असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर Subscribe करा आणि भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.